मित्रांनो, बघू शकता, आज आमचा रविवारचा प्लॅन आहे आणि
मस्तपैकी
आणि आम्ही शेंगा आणलेल्या आहेत.
काय म्हणलं दाखव तुम्हाला शेंगा बघा, गरमागरम शेंगा एकदम. आणि
चालू आहे मस्तपैकी काम आमचा, पण जरासा आमच्यासोबत आज scam झालाय, स्कॅमच झालाय आमच्यासोबत.
game झाले. दाखव काय scam झालाय.
scam scam असा झालाय, आम्ही म्हटलं आजी आजीकडून शेंगा घेऊया, तिचा धंदा झाले नसेल, धंदा मंदा होता तिचा.
शेंगा हो गेलो आम्ही एवढे याच्यानी तिच्याकडे गेलो, बसलेली ती, चला जाऊ दे घेऊ आपण ना.
हा
गेलो तर बघितलं आम्ही ढीग असा मोठा लावलेला त्यांनी ना.
हा, ठीक तर बरा होता,
गोला काय होतं वरती अशा तुरीच्या शेंगांचं. मी घेतली पहिली वरचीच शेंग, बघितला तर अख्खा गोला भरलेला, शेंग भरलेली गोल्याने,
गोला पण भरला होता म्हणजे.
गोला पण भरलेला. तो खाल्ला, जाम भारी चव होती. नंतर सांगितला का दे पाच किलो, तर मग घेतल्या तिच्याकडून. नंतर आलो तर या दाखवतो तुम्हाला काय झालं.
आता आपण आल्यावर शेंगा
दाखव दाखव
ही फक्त वर हा हे
शिजवल्या,
ती शेंगा बघा या,
बघा, या या याच्यात काय हे बघा, या हे गोल, हे गोल, हे असं निघतं.
गोल बघा.
अजून दाखवतो, हे हे ते गोलच नाही त्याच्यान.
अर्धा तर गोला पण निघत नाही.
आईच्या एवढा मोठा scam झाला.
आणि तिथं दाखवलं होतं ते कसं होतं,
ते एका दुसरी शेंग त्यांनी अशी वरती काढून ठेवलेली, त्याच्यात एका दुसरा असा गोला, पण याच्यातलं ऐंशी टक्के ते अशा बारक्याच आहेत.
का तिथं का थांबलाय?
हॅलो,
असा आमचा scam झालाय.
इथे ये ना खालती.
एवढ्या शेंगा आम्ही घेतल्या.
अरे आई आयुष्य इथं ना.